द्यायला तयार आहोत. परंतु आता तिथं राजकारण चाललंय का खरंच खंडाळ्यातल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता कुणाची मनापासून इच्छा आहे हे आता आम्हाला माहीत नाही. परंतु जे कोणी तिथं घाणेरडं राजकारण करून जागा द्यायला अडवणूक करत असतील तर इथून पुढच्या काळात खंडाळा नगर परिषदेच्या हद्दीतल्या असलेल्या भागात शाळा उभी करण्याकरता अडचणी ज्या गावाल्यांनी केल्यात त्यांना देखील त्याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण ज्या वेळेला बैठक घेतली त्यावेळेला सांगितलं की आम्ही जागा देतो आणि नंतरनं जागा द्यायला मनाई केली किंवा आम्हाला द्यायची नाही म्हणून जाणीवपूर्वक कोर्टामध्ये धर्मादाय आयुक्ताकडे तक्रारी केल्यात आणि त्यावरती आता सुनावण्या चालू झालेल्या आहेत. त्यामुळं तिथं जागेचा अडचण ह्या जाणीवपूर्वक त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं वाहतूक कोंडीच्या संदर्भात आपला मुंबई पुणे हायवे या रोडवरती जेवढं आपल्याला रुंदीकरण करता येईल तेवढं रुंदीकरणाचं काम पाऊस संपल्यानंतर आपण सुरू करतोय. परंतु या व्यतिरिक्त पोलीस विभागाला नगर परिषदेच्या माध्यमातून साधारणतः 40 वॉर्डमन आपण पूर्वीचे 10 आणि आत्ताचे 40 असे 50 द्यायचं कबूल केलं. त्याची टेंडर प्रक्रिया सुरू आहे. पुढील 15 ते 20 दिवसामध्ये नव्यानं वॉर्डमन त्या ठिकाणी रुजू करून ट्रॅफिक पोलीस विभागाला थोडी मदत करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. ते 15 ते 20 दिवसामध्ये ती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाईल. या व्यतिरिक्त CCTV कॅमेरे हे संपूर्ण शहरामध्ये बसवण्याकरता त्याचा संपूर्ण DPR तयार झाला आहे, परंतु तो लवकर पूर्ण करून संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये किंवा जिथं स्कूल आहेत, हॉस्पिटल आहेत अशा भागात कॅमेरे बसवले पाहिजे आणि सुरक्षेच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा टप्पा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं आहे, ते लवकरात लवकर काम पूर्ण झालं पाहिजे अशी देखील मागणी या निमित्तानं आम्ही केलेली आहे. नगरपालिकेच्या आपल्या वलवण जो तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरणाचं काम असेल, त्यानंतरनं पांगळोलीचं स्मशानभूमी आणि तुंगारली डॅमकडे जाणारा रस्ता हे फॉरेस्ट विभागाकडं त्यांच्या हद्दीतून असल्यानं 32(2)चा प्रस्ताव तयार करून तो 32(3)चा प्रस्ताव तयार करून 3(2)चा सॉरी 3(2)चा प्रस्ताव तयार करून तात्काळ तो देण्याच्या देखील आज प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत. ते सुद्धा काम लवकर सुरू केले जाईल. परंतु मी आज माध्यमाच्या माध्यमातून किंवा आपल्या प्रसार माध्यमातून मी सांगू इच्छितो, नगरपालिकेच्या कारभारावरती अजिबात मी समाधानी नाही. ज्या पद्धतीने मी सातत्याने बैठका घेतो, प्रस्ताव तयार करा, कामं झाली पाहिजे, पाठपुरावा करतो, त्यामध्ये कुठलंही आम्हाला काम पूर्ण झाले असं एकही चित्र दिसत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं होतं की मला 1-1.5 महिन्याचा कालावधी द्या, 2 महिने होऊन गेले. आता वाघमारे साहेबांनी आम्ही सगळेच राजकीय पक्षातल्या नेते मंडळींनी ठरवले आपण 1 सप्टेंबरला 3 महिने पूर्ण होतील, 1 सप्टेंबरला जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर किंवा पटांगणात बाहेरच्या आपली सभा आयोजित करायची आणि पुढली कामं आमची मार्गी लागली, पुढली कामं पूर्ण झाली आणि का नाही झाली याचा जबाबच आता आपण जिल्हाधिकाऱ्यांना विचारायचा. त्यामुळं आता ही बैठक आमची ही 1 तारखेच्या अगोदरची शेवटची असेल. 1 तारखेला आमची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर किंवा पटांगणात होईल, त्याकरता सुद्धा आपल्याला तिथे निमंत्रित केलं जाईल. चला.
अण्णा, काय सांगाल की दोन दोन तीन तीन वेळा तुम्ही आढावा बैठकी घेता, मात्र तरी हे प्रशासन काम करत नाही.
मला लाज नाही, मी निर्लज्ज झालो आता. हा?
तरी हे प्रशासन काम करत नाही, नक्की काय कारण वाटतं?
मी आता सांगितलं की मी समाधानी नाही. माझं काम आहे फॉलोअप घेणं, जिथं अडी अडचणी येतील तिथं उभं राहणं किंवा त्यातनं मार्ग काढणं, सरकार दरबारी जाऊन जिथं कागदाची पूर्तता करावी लागेल ती पूर्ण करणं. परंतु जर यामध्ये प्रशासक आपल्याच मालकीची पालिका आणि हम बोले तो कायदा करत असेल आणि शहरातल्या नागरिकांना वेठी धरत असेल तर मी प्रशासनाला पाठी घालायला रिकामा नाही आणि मी त्यांना सोडणार पण नाही, कुठलंही प्रशासन असू द्या. त्यामुळे मी आज सांगितलं तुम्हाला की मी अजून 20 दिवस त्यांना वेळ देणार. 1 तारखेला आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर सभा लावणार.
स्थानिक दोन तीन काही लोकांना भेटायचे. आता भेटू दे, आता मीटिंग संपल्यावर भेटू. भेटा भेटा, आता ज्यांना कोणाला भेटायचं त्यांना भेटा.